आतापर्यंत आम्ही सर्व्हिलन्स करतोय. शहरामध्ये डेंग्यूच्या केसेस वाढत आहे आणि चिकनगुनियाचं पण वाढतंय. डेंग्यूच्या आतापर्यंत थर्टी थ्री केसेस मी कन्फर्म केलेले आहेत आणि चिकनगुनियाच्या सिक्स्टी वन केसेस कन्फर्म केलेले आहेत. चिकनगुनियाच्या बाबतीत बघायचं झालं तर सिमटम्स बघूया, ज्याच्यामध्ये अ, ताप येतो, त्याच्यानंतर जॉईंट्स पेन होतात, काही शरीरावर पुरळ येतात, नॉशिया होतो, वॉमिटिंग होत असतं. तर डेंग्यूच्या बाबतीत जायचं झालं तर अ, त्याच्या बाबतीत पण सिव्हिअर ताप येतो आणि सोबतच अ, डोकेदुखी, तीव्र डोकेदुखी होते, डोळ्याच्या मागे पण दुखल्या जातं आणि काही ठिकाणी डेंग्यू शॉक सिंड्रोम आणि डेंग्यू हिमोरेजिक शॉक असे वेगवेगळे लक्षण त्याच्यासोबत असतात. या अनुषंगाने आम्ही खबरदारीचा उपाययोजना म्हणून आमच्या प्रत्येक झोनमध्ये अ, वेगवेगळ्या ठिकाणी टाइम टेबल बनवलेलं आहे. ते स्प्रेइंगचा एक टाइम टेबल आणि फॉगिंगचा टाइम टेबल. जर आपण अँटी अडल्ट मेजर्स आपण लक्षात घेतलं की एपिडेमॉलॉजिकल याची लक्षात घेतली तर एडिस नावाच्या अ, अ, डासांमुळे हा आजार होत असतो आणि एडिस नावाच्या अ, याची जी सायकल जी आहे ती आठ दिवसात पूर्ण होत असते. म्हणजे अडल्ट डास, त्याच्यापासून अंडी, अंडीनंतर त्याचा लार्वा आणि पुन्हा अडल्ट, असं आठ दिवसाच्या सायकलमध्ये होते. तर आम्ही जे लार्वा असतात त्याच्यावर कसं त्याचं प्रोडक्शन लार्वा कमी करण्यासाठी जे मेजर्स आहेत, म्हणजे स्प्रेइंग ऍक्टिव्हिटी हे प्रभाग निहाय आणि वेगवेगळ्या एरिया निहाय सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि अँटी अडल्ट मेजर्स म्हटले तर आपण जे फॉगिंग करत असतो ते पण सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्या अनुषंगाने आत्ताच आम्ही अ, माननीय कमिशनर सरांसोबतची चर्चा झालेली आहे, त्यांच्यासोबतची मीटिंग झालेली आहे. एक आम्ही गुगल शीट, गुगल फॉर्म बनवलेला आहे आणि त्या गुगल फॉर्ममध्ये प्रत्येक झोन निहाय किंवा महानगरपालिका ज्या एरियामध्ये फॉगिंग होत असेल आणि ज्या एरियामध्ये स्प्रेइंग होत असेल ते व्यवस्थित होते की नाही त्याचं पण मॉनिटरिंग कॉर्पोरेशन स्तरावर, हेडक्वार्टरवरून करण्यात येणार आहे. या अनुषंगाने मी सर्व आपले अ, अ, नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्या एरियामध्ये स्वच्छता पाळा. काही स्टॅग्नंट वॉटर असेल तर तिथे लार्वा आहेत का ते बघा आणि आमच्या टीमला पण इन्फॉर्म करा, जेणेकरून तिथे लार्वाचं प्रोडक्शन जे आहे, लार्वा जे असतात त्यांना आम्हाला अंडी अ, नष्ट करता येईल आणि जिथे मॉस्किटो ब्रीडिंग साईट्स आहेत ते पण आम्हाला नष्ट करता येईल. धन्यवाद.
एकूण किती रुग्ण?